हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Learn with Suchii channel. Today we will learn English speaking practice words, म्हणजेच दररोज बोलणारे छोटे छोटे शब्द मराठीतून इंग्लिशमध्ये ऍक्शन वर्ड शिकूया. चला, हा मुलगा झोपलाय. झोपणेला म्हणतात स्लीप. स्लीप. आता हा मुलगा झोपेतून उठलेला आहे. उठणेला म्हणतात वेकअप. वेकअप. ठीक आहे. आता हा मुलगा अंघोळ करतोय. अंघोळला काय म्हणतात? बाथ. बाथ. ठीक आहे. नंतर ही मुलगी जांभई देते. जांभईला काय म्हणतात? यॉन. यॉन. ठीक आहे. नंतर ही मुलं स्वच्छता करतायत, म्हणजे साफसफाई करतायत, त्याला म्हणतात क्लीन. क्लीन. ओके. उच्चार पण समजून घ्या. आता हात धुणेला काय म्हणतात? Hand wash. Hand wash. Okay. नंतर हे बाळ रांगत आहे. रांगणेला म्हणतात क्रॉल. काय म्हणतात? क्रॉल. ओके. नंतर हा मुलगा चालत आहे. चालणेला म्हणतात वॉक. काय म्हणतात? वॉक. ओके. हा मुलगा धावतोय. धावणेला काय म्हणतात? रन. रन. ओके. नंतर ही मुलगी उडी मारतेय. उडीला काय म्हणतात? जम्प. जम्प. ओके. नेक्स्ट, हा मुलगा धावताना पडलाय, तर पडणेला काय म्हणतात? Fall down. काय म्हणणार? Fall down. हा मुलगा घसरून पडलाय, म्हणजे पाय घसरून, तर त्यांना म्हणतात स्लिप. स्लिप. ठीक आहे. नंतर ही मुलगी ऐकतेय. ऐकणेला म्हणतात लिसन. लिसन. इथे टी सायलेंट बोलायचा. लिसन. ठीक आहे. ह्या मुली गप्पा मारतायत, तर बोलणेला म्हणतात टॉक. टॉक. एल इथे सायलेंट मध्ये बोलायचा आहे, पण एलचा उच्चार करायचा नाही. टॉक. ठीक आहे. दरवाजा उघडणेला काय म्हणतात? ओपन. ओपन. ठीक आहे. दरवाजा बंद केलाय, बंद करणेला काय म्हणतात? क्लोज. क्लोज. ठीक आहे. उच्चार समजले? आता मला सांगा, हा या फोनला टच करत आहे. आपण टच करतो ना फोनला, तर त्या टचला मराठीमध्ये काय म्हणतात बरं? मला कमेंट करून नक्की सांगायचंय. आणि if you like the video, please do one like and subscribe my channel. Thank you so much. See you in the next video. तोपर्यंत बाय.